नमस्कार. नंदिनीने रम्याला चांगलाच टोमणा मारलेला असतो. नंदिनीने रम्याला म्हटलेलं असतं, ससा मेकअप करत राहिला आणि कासव मात्र गाडीत बसून पार्थसोबत निघूनसुद्धा गेला. हे ऐकून मात्र रम्याला खूपच राग येतो. तेव्हा रम्या मोठ्याने ओरडते, नंदिनी तुझी हिंमतच कशी झाली माझ्याशी असं बोलायची? त्यावेळेला नंदिनी बोलते, आवाज खाली, माझ्याशी या भाषेत बोलायचं नाही आणि परत जर का माझ्याशी या भाषेत बोलण्याचा प्रयत्न जरी केलास ना तरीसुद्धा मी तुला सोडणार नाही. हा, मी तुला आधीच सांगितलंय, तू ज्या पद्धतीने वागतेस ती पद्धत चुकीची आहे आणि तू स्वतःला सावर, नाहीतर उगाचच नको ते होऊन बसेल. तेव्हा रम्या बोलते, एक गोष्ट लक्षात ठेव, तू उगाचच माझ्याशी पंगा घेतलायस, आता मात्र तुझे दिवस भरले नंदिनी. तेव्हा नंदिनी बोलते, मला धमक्या द्यायच्या नाहीत आणि मला धमक्या द्यायचा प्रश्नच नाही. एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरीसुद्धा मी माझ्या बहिणीच्या पाठीशी कायम उभी असणार आणि कायमच उभी आहे. त्यामुळे तुला किती काही करायचं आहे तेवढं कर, पण शेवटी माझी बहीणच तिच्या नवऱ्याचं मन जिंकणार म्हणजे जिंकणारच. हे ऐकून मात्र रम्या चांगलीच गांगरते. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, काव्या आणि पार्थ गाडीतून जात असतात. तेव्हा लगेच काव्या पार्थला बोलते, पार्थ तुम्ही प्लीज नाराज नका राहू माझ्याशी, बोला तुम्ही माझ्याशी. तुम्ही जर का माझ्याशी नाही बोललात तर मला त्रास होतो. तेव्हा मात्र पार्थ खूपच चिडलेला असतो आणि तो मोठ्याने बोलतो, काव्या मी तुमच्याशी बोलतोय, पण खरं सांगायचं तर तुमच्याशी कसं बोलू तेच कळत नाही. तुम्ही नवरा म्हणून तर माझा स्वीकार करत नाहीच आहात, पण निदान मित्र म्हणून तरी माझ्या पाठीशी उभे राहाल की नाही? खरं सांगायचं तर मैत्रीचा हात तरी पुढे कराल की नाही? तेव्हा लगेच काव्या बोलते, मी सहजासहजी कोणासोबतही मैत्री करत नाही. तेव्हा लगेच पार्थ बोलतो, ठीक आहे, काहीच हरकत नाही, थोडा वेळ घ्या, पण प्लीज माझ्याशी बोलत तरी जा. तेव्हा मात्र काव्या हो असं बोलते. तर इकडे रम्या ताड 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 घरातून निघालेली असते. त्यावेळेला नंदिनी रम्याला बोलते, रम्या एक गोष्ट लक्षात ठेवायची, काव्याच्या संसारात लुडबुड करायची नाही आणि जर का काव्याच्या संसारात लुडबुड केलीस तर मात्र तुझी अशी काही अवस्था होईल की तू विचारच करू शकणार नाहीस. तेव्हा मात्र रम्याला खूपच राग येतो आणि रम्या नंदिनीवरती हात उचलायला जाते. तेवढ्यात नंदिनी रम्याचा हात पकडते आणि हात जोरात मुरगळते आणि तिला बोलते, ही नंदिनी कधीच अन्याय सहन करत नाही. अन्यायाला पलट उत्तर कसं द्यायचं हे या नंदिनीला चांगलंच माहिती आहे आणि ही नंदिनी अगदी चोख उत्तर देते. काही झालं तरी लवकरात लवकर सगळ्या गोष्टी व्यवस्थित झाल्याच पाहिजेत आणि काही झालं तरी मी शांत बसणार नाही. एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरीसुद्धा लवकरात लवकर चोख उत्तर हे तुला भेटेलच.
आणि त्यासाठी मी कोणत्याही थराला जाईन. आणि नंदिनी जोरात रम्याला ढकलते तर रम्या उंबरठ्यावर जाऊन आपटते. तिच्या डोक्याला लागलेलं असतं. त्यावेळेला नंदिनी बोलते, बापरे केवढं लागलंय ना तुला, पण ह्याच्यावरती मलमपट्टी मीच करू शकते, पार्थ नाही. कारण पार्थ फक्त काव्याचे आहेत ही गोष्ट मनात पक्की कर. तेव्हा मात्र नंदिनीला खूपच राग आलेला असतो आणि त्यावेळेला रम्याची चांगलीच हवा टाईट नंदिनीने केलेली असते. त्यावेळेला रम्या बोलते, नंदिनी आज तू जिंकलीस असं तुला वाटतंय, पण एक गोष्ट लक्षात ठेव नंदिनी, एक ना एक दिवस मी जिंकणारच आणि त्याशिवाय मी तुला जिंकू देणार नाही म्हणजे नाही. आता तर तुझे दिवस भरलेतच नंदिनी. तेव्हा मात्र नंदिनी बोलते, जा निघ, मुळात मी तुला घाबरत नाही. आणि हो, आज ऑफिसला नाही गेलीस ना तरी चालेल, कारण पार्थचा तसा निरोप होता, तुझ्यासाठी काही कामच नाहीये म्हणाले. हे ऐकून मात्र रम्या चांगलीच गांगरते आणि रम्या बोलते, हे तुला पार्थनी सांगितलं? तेव्हा लगेच नंदिनी बोलते, हो, हवं तर फोन करून विचार. तेव्हा मात्र रम्या तिथून निघून जाते आणि नंदिनी मात्र हसत असते. त्यावेळेला मालिनी नंदिनीच्या जवळ येते आणि नंदिनीला बोलते, नंदिनी काय झालं? नंदिनी आज तू एवढी खुश का आहेस? तेव्हा लगेच नंदिनी बोलते, खरं सांगू का आई, आज मी खूप खुश आहे, मला एवढा आनंद झालाय की मी सांगू सुद्धा शकत नाही. तेव्हा लगेच मोठ्यानी मालिनी बोलते, काय झालं मला सांगशील का? त्यावेळेला सगळा घडलेला प्रकार मालिनीच्या कानावर नंदिनी घालते. तेव्हा मात्र मालिनीला खूपच हसायला येतं आणि मालिनी मोठ्याने बोलते, वा नंदिनी वा, खरंच कमाल आहे तुझी, आज तर तुला मानलंच पाहिजे. नंदिनी आज तर मला तुझा खूपच आदर वाटतो. तू ज्या पद्धतीने रम्याला धडा शिकवलास आणि काव्याच्या पाठीशी ठामपणे उभी राहिलीस, ह्या गोष्टीचं मला नवलच वाटतं. त्यावेळेला लगेच नंदिनी बोलते, आई मी सगळं सहन करेन, पण माझ्या बहिणीच्या वाटेला आलेलं दुःख मी कधीच सहन करू शकत नाही. मी एकेकाला असा काही धडा शिकवेन ना की प्रत्येकजण तिच्या वाटेला जाताना शंभर वेळा विचार करेल. तेव्हा मात्र मालिनी बोलते, फक्त आणि पार्थ आणि काव्याच्या संसाराची घडी नीट बसू दे, बाकी मला काही नको. तेव्हा नंदिनी बोलते, आई तुम्ही नका काळजी करू, सगळं काही व्यवस्थित होईल. इकडे काव्याने पार्थला बाय बाय केलेलं असतं. त्यावेळेला पार्थ स्वतःशीच बोलतो, काव्या आजपासून आपल्या मैत्रीची नवीन सुरुवात, मी तुम्हाला प्रत्येक वेळेला समजून घेईन काव्या, पण तुम्ही मात्र एक गोष्ट लक्षात ठेवायची, माझ्याशी खोटं नाही बोलायचं, कारण काही झालं तरी खोटं बोलणं मला सहन होत नाही.
आणि खोटं बोलण्याचा मल माझ्याशी प्रयत्नसुद्धा करायचा नाही. तेव्हा मात्र पार्थ स्वतःलाच बोलतो, काय बोलतोय मी मलाच कळतंय का? मला काहीच समजत नाही. मुळात खरं तर मला काही अर्थच कळत नाहीये, पण मला लवकरात लवकर नीट काय तो विचार केला पाहिजे, काव्याशी नीट बोललं पाहिजे, कारण काव्याशी बोलणंच माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे आणि त्यासाठी मी काहीही करेन. तेवढ्यात मात्र पार्थ मोठ्याने बोलतो, काव्या बाय बाय. तेव्हा मात्र काव्या बोलते, अजून गेला नाही तुम्ही? तेव्हा मात्र पार्थ बोलतो, हे काय चाललोच आहे. तेव्हा मात्र काव्या खूपच चिडते आणि मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता तर मी काहीच करू शकत नाही आणि खरं सांगायचं तर आता आता मला लवकरात लवकर ऑफिसला पोचलं पाहिजे, जेणेकरून मी संध्याकाळी परत एकदा काव्याला माझ्यासोबतच घरी नेईन. इकडे काव्या स्वतःशीच म्हणत असते, पार्थ खरंच माझ्यासाठी खूप काही करत असतात, पण पार्थचं हे वागणं खरंच माझ्या जिव्हारी लागतं. कितीही काही केलं तरीसुद्धा पार्थ माझ्यासाठी चांगलंच वागतात आणि मी मात्र त्यांच्याशी उद्धटपणे वागते. मी कसं वागू त्यांच्याशी मलाच कळत नाही. पार्थना कितीही समजवण्याचा प्रयत्न केला तरीसुद्धा पार्थ काही केले ऐकत नाहीत आणि ते माझाच विचार करत असतात. मला तर आता कळतच नाही, पण पार्थना समजवायला पाहिजे. काय करू मी तेच मला कळत नाही, पण मी शांत नाही बसणार. मी काही ना काहीतरी नक्की करणार आणि त्याशिवाय मी गप्प राहणार नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर नंदिनी पार्थ आणि काव्याच्या संसाराची घडी नीट बसवू शकेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.